आपण पाहत आहात Takshashila Express, आवाज आपल्या हक्काचा.
गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वक्तव्याचा निषेध करून तीव्र आंदोलन करण्यात आले. तसेच परभणी येथे संविधानाच्या प्रतिमेची केलेली विटंबना व पोलीस कोठडीत आंदोलनकर्त्याचा झालेला मृत्यू या विरोधात निषेध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सी एस टी पालिकेसमोर निदर्शने करून निषेध करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते, समता सैनिक दल व भारतीय संविधान प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नरेंद्र मोदींना मी असं सांगू इच्छितो की काँग्रेसने विरोध केला का बाबासाहेबांना? तर केला, पण तुम्ही केला की नाही हे सांगा ना. ज्यावेळेस महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा संविधानामध्ये झाली, महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा ज्यावेळेस संविधानामध्ये झाली त्यावेळेस मोदी ज्या आर एस एस चे तुम्ही असताना स्वयंसेवक आहात, त्या महिला स्वयंसेवकांचा असताना मोर्चा जयराज हाऊस बाबासाहेब ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी तुम्ही काढला की नाही असताना सांगा. एक दिवस नाही, पाच दिवस गराडा खालून त्या ठिकाणी होते. मित्रो, इतिहास हा आम्हाला उघडायचा नाहीये, इतिहास हा आम्हाला उघडायचा नाहीये, परंतु तो वाईट आणि मी स्वच्छ, तो काळा आणि मी पांढरा असं जे भासवायचं चाललेलं आहे त्याच्यामुळे तुमचं काळेपण सुद्धा आम्हाला लोकांसमोर आणल्याशिवाय राहत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मोदी तुम्ही असताना एवढं मोदी तुम्ही असताना एवढं संविधान प्रेमी असेल तर जस्टिस लोहिया यांचा अंत कसा झाला याचं सांगा.
याचा अंत झाला कसा सांगा? कोणी केला, कशामुळे झाला? आणि म्हणून मित्रो, हे दुर्दैव आहे. शिकलेल्या शिकलेल्या आणि उच्चभ्रू असणाऱ्या आर एस एस ला स्वतःचा गृहमंत्री तडीपार आहे तो चालतो, तडीपार आहे तो चालतो, जेलमध्ये अडीच वर्ष राहिला तो चालतो. कुठलं राज्य तुम्ही करताय? कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही असणारं राज्य करताय? आणि तुम्ही असणारा इतरांना नेकीच्या गप्पा गोष्टी त्या ठिकाणी मारायला लागलेला आहात. आज हे जे द्वेषाचं राजकारण, जे द्वेषाचं राजकारण आपण असणारं पेरत आहात, याची फळं आपल्याला बघायला मिळाली. मणिपूरमध्ये आपल्याला दिसतंय, संभलमध्ये आपल्याला दिसतंय, इतर राज्यांमध्ये आपल्याला असणारं त्या ठिकाणी दिसतंय. यांचं राज्य म्हणजे भांडणं लावण्याचं म्हणजे यांचं असणारं राज्य आहे. नरेंद्र मोदी, तुम्हाला असणारा चांगला भिडू मिळाला नाही विरोधी पक्षामध्ये.
आंबेडकर काफी है.
दुर्दैवाने संविधानावरच्या चर्चेमधला सरदार पटेल जो भारतीय जनता पक्षाचा असणारा हिरो आहे, या सरदार पटेल यांनी पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान आणि गृहमंत्री, गृहमंत्र्यांनी पंतप्रधानांना लिहिलेला असणारा एक पत्र आहे आणि ते म्हणजे पंतप्रधानांना सावध करण्याचं पत्र आहे की तुम्ही जी असताना आर एस एस ची जवळकी बांध लावताय तिला थोडासा लगाम घाला, कारण आर एस एस असणारा तुमचं सरकार उलटून पाडणार आहे, कूट करणार आहे. सांगतंय कोण? सरदार पटेल नेहरूंना सांगतात. म्हणजे संविधान उलटून दाखवण्याचा असणारी भाषा त्यावेळेस पासून चालली. आणि म्हणून दुर्दैवाने मोदींना चांगला भिडू असताना त्या ठिकाणी मिळालेला नाही. कदाचित चांगला भिडू मिळाला असता तर राफेल बाहेर निघाला असतं. कदाचित इटलीच्या प्राईम मिनिस्टरचे असणारे संबंध त्या ठिकाणी निघाले असते. परंतु विरोधी पक्षामधला असणारा भिडू कमजोर आहे, कमजोर आहे आणि म्हणून म्हणून मोदीचा फावलंय अशी असणारी परिस्थिती आहे. मोदींना माझं असणारं आव्हान आहे
हॅलो, बंद केला? चालू आहे.
की आपण गृहमंत्र्यांचा असणारा राजीनामा घेतला पाहिजे.
बंद
पाठवण्याच्या भानगडीमध्ये पडता कामा नये. आपलं आंदोलन हे चालू राहील,
चालू आहे रे बाबू, इथे चालू आहे,
आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे.
चालू आहे इथे.
आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये आज हे आंदोलन पेटतंय. वेगवेगळ्या संघटना करतात आहेत, वेगवेगळे आंबेडकरी चळवळी करतात आहेत, वेगवेगळे राजकीय पक्ष करतात आहेत.
अच्छा, नाही मिळत आहे.
त्यांचा आम्ही असताना स्वागत करतो, त्यांचं आम्ही असताना स्वागत करतोय.
अरे चालू आहे, व्हिडिओ कॉल करून दाखवू का तुला?
या देशामध्ये संविधान आणि बाबासाहेब हे आज अजरामर झाले तशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, आपण सगळेजण या ठिकाणी जमून आपली असणारी एक ताकद दाखवली, आपला आक्रोश जो आपण व्यक्त केला, याबद्दल मी आपले सगळ्यांचे असणारा धन्यवाद या ठिकाणी मानतो. आपला असणारा आज हा जो आक्रोश मोर्चा आहे त्याची आपण असणारा या ठिकाणी सांगता करतो आहोत आणि शासनाला आणि नरेंद्र मोदी यांना असणारा आम्ही इशारा देतो आहोत की मनमानी कारभार जो चाललेला आहे, तुम्ही काँग्रेसला खिशामध्ये घालू शकता, तुम्ही इतर पक्षांना खिशामध्ये त्या ठिकाणी घालू शकता, हे लक्षात घ्या. त्यांच्यावरती इन्क्वायरी बसू शकता अशी का, आणि त्यांना इन्क्वायरी बसून तुम्ही असणारा मांजर केलेला आहे याची सुद्धा मला जाणीव आहे. नऊ वेळा मोदी तुम्ही माझी चौकशी केलेली आहे, तुम्ही नऊ वेळा केलेली आहे. एक ऑफिसर आला आणि म्हटला, प्रकाशराव माझं प्रमोशन आहे, काहीतरी सांगा. मी त्यांना म्हटलं हे माझ्या आजोबांचं घर आहे, ही माझी प्रॉपर्टी आहे, आणि म्हटलं ही जी समोरची बसलेली जनता आहे ती मला खाया प्यायला घालते, ही आणि दे पाठवून.
आणि म्हणून तुमचं हत्यार कुठलंही आमच्यावरती चालणार नाही, तुमचं कुठलंही हत्यार आमच्यावरती चालणार नाहीये. आम्ही लढायला उतरलो म्हणजे उतरलो. आणि म्हणून आपण काँग्रेसची मागणी मागितली म्हणून आम्ही मागणी मान्य करणार नाही. या ज्या भूमिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आलेला आहे, तुम्ही देशाचं असणारं हित त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे, पक्षाचं असणारं हित आपण त्या ठिकाणी पाहता कामा नये. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ज्या ज्या वेळेस पक्षाच्या वतीने या लढ्याचा कॉल येईल तेव्हा आपण लाखोच्या संख्येने या रस्त्यावरती आपण उतरलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आपली ताकद, आपली ताकद, आपली ताकद, आपली ताकद, आपली ताकद ती रस्त्यावरती आपण दाखवली पाहिजे, लाखोच्या संख्येने आपण दाखवली पाहिजे, तरच आपण आपले अधिकार या ठिकाणी शाबूत ठेवू शकतो. अन्यथा हे कधी हिसकावून घेतील याचा तुम्हाला पत्ताही लागणार नाही, अशी परिस्थिती आहे.